जर प्लेअर संपले म्हणजे प्लेअर नाही तर दुसऱ्या प्लेअरला कसे आपण बोलवतो, तसं आमच्याकडे स्टाफ कमी झाले तर आम्ही रिझर्वेशनला फु आणलेला आहे पुढे. तर सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आता बघा सकाळचे साडेनऊ वाजले. आता मी चाललो फिश आणायला आणि त्यासोबतच मच्छीचा बॉक्स पण इकडे ठेवला आहे आणि सिलेंडर पण इकडे ठेवलं आहे बघा. आता ह्याच्या गॅपमध्ये ना काय ते भरून ठेवलं पाहिजे, नाही ते असं असं आपटत राहतं. तिथं बघा आज आपली घावणे चटणीची ऑर्डर आहे, एक दोन तीन, तर टोटल आपले पाच ते सहा प्लेट ऑर्डर आहे. आणि ह्याच्या खाली जो ट्रे दिसतो ते कालच आपले जे गेस्ट आले होते त्यांनी आम्हाला हा गिफ्ट दिला आहे बघा. असं हा स्टीलचा ट्रे बघा, एकदम हेवी ट्रे आहे. हे पण गिफ्ट आहे आपल्याला बघा, हे पण गिफ्ट आहे सर्व प्लेट्स, ह्याच्या खालचे प्लेट्स पण गिफ्ट आहेत. आणि चटणी किती उरली ती बघा. तर इथे बघा आपण रत्नागिरीच्या फिश मार्केटला आलो आहे. बोट्स बघूया समोर लागल्यात का बघा, लागल्यात का?
हम्म, खूप बोट्स आहेत.
समोर बर्फाची गाडी आहे बघ.
माल आलाय वाटतं आता ना. हे बघ.
विचार आवडीचा काय नाही घेत. चालू घे आवडीचा.
आता फिश मार्केटमध्ये आलो होतो बघा आणि आजची तारीख आहे ट्वेंटी नाईन एप्रिल. आणि एवढ्या फिश मार्केटमध्ये किती फिशवाले बसले होते काजल सांग?
एकच.
एकच फिशवाले बसले होते, त्याच्याकडे फक्त पापलेट होतं, सौंदाले आणि बाकी असे मोठे कोलंबी होते.
आणि आज सोमवार आहे, सोमवारचे बसत नाही फिशवाले.
हां, आणि वाजले आणि वाजले पण सकाळचे दहा, तरी सकाळचे पण एवढे बसलेले नव्हते ते बोलले.
बसले तर हो. नाही, ते बोलले बसत नाही, वार नाही ना आज, तर सकाळचे बसत नाही बोलले.
बघा मग कोलंबी कोलंबी छोटी घेतली मी आणि आपलं पापलेट घेतले.
पापलेट.
मग या कंडिशनमध्ये आम्ही जे फ्रीमध्ये साईड डिश देतो ते द्यायलाच काय अवेलेबल नाही. सौंदाले होते पण आपल्या गेस्टला सौंदाले आवडत नाही.
बांगडे पण नाही खात.
हां, मग आता त्यांच्यासाठी त्यांनी बोंबील मागितली होती, पण बोंबील आता अवेलेबल तर मला दिसली नाही तिकडे.
रस्सा बघ.
काजल बघा कुठे गेली, तिकडे बेकरी आहे ना, तिला तिकडे एवढा लांबून तिला ढोकला दिसला, तर ती ढोकला बोलते ढोकला खायचा. मी बोललो, कुठे दिसला तुला ढोकला? तर तिथे दिसला. आणि हा जो समोर रस्ता गेलाय ना हा वाला, तर हा आपला मांडवी बीचकडे रस्ता गेलाय.
हे घे दिलखुश.
हम्म?
दिलखुश.
हम्म. घरी जाऊन खाऊया आपण, नको यांना दे दिलखुश, हे घ्या दिलखुश खाऊ.
दिल आता का <laughs>
मॅडम गेलेली ढोकला आणायला.
दिलखुश.
मी पहिल्यांदा खाणार आहे हे, काहीतरी वेगळं आहे.
नाही, एकदा दिलं होतं तुला आणून.
हे कधी खाल्लं?
आता ह्यानंतर बघा कामं कशी, फिश मार्केटला गेलो, त्यानंतर सिलेंडर पण घेतलेलं आहे आपलं फिश मार्केट, त्यानंतर मम्मीची औषधं आणि अजून एक मध्ये काम आहे काहीतरी.
नाही.
तिथे बघा मम्मीचे औषधं जे मुंबईवरून आम्ही मागवले होते ते आम्ही घेतले. आणि साईड डिशमध्ये आता त्यांना बोंबील पण आवडत नाही, बोंबील पाहिजे होते, बांगडे आणि सौंदाले आवडत नाही. तर आता आम्ही दुसऱ्या फिश मार्केटला चाललोय. आता ही कोणती फिश मार्केट आहे माहिती आहे का? ही मारुती मंदिर आपलं ना, तिथे एक फिश मार्केट आहे, तुम्हाला दाखवतो, समोर दाखवतो बघा. तर दिसलं तिकडे ते शटर बंद आहे ते दिसलं का? हे बघा, तो पण फिश मार्केट बंद आहे आज. बघा इथे आपले आंबे रेडी आहेत, पण जे इथे येऊन घेऊन जाणार त्यांच्यासाठी आंबे, आणि आपले आता जे वरती गेस्ट आलेत ना ते पण डबल आलेले आहेत, दुसऱ्यांदा आलेत. आणि नाही मी त्यांना काय पिकअप ड्रॉप आणि काही दिलेलं आहे. तर आज मी त्यांना जेवणात पण काहीतरी फ्री देणार आहे आणि आपले आंबे पण त्यांना कापून देऊया. त्यांना दोन चांगले आंबे कापून देऊया, म्हणजे ते टेस्ट तरी घेतील ना.
हं.
हा बघ, हा आंबा बरोबर आहे का मी बघ, हे दोन आंबे बरोबर आहेत.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हे आंबे त्यांना कापून देऊया आणि त्यांना बघूया आवडतातच की नाही.
हां.
इथे आंबे आणले आणि तुम्हाला पण मी हे कापून दाखवतो, म्हणजे तुम्हाला पण समजेल की कसे आंबे आहेत ते आतमध्ये, बरोबर.
हं.
एक आंबा इथे ठेवूया आपण. कलरने समजतो ना ते.
होय.
एक आंबा एकाने खाल्ला ना तरी बास होईल.
छान आहे.
हे बघा
मस्त आहे.
मस्त आहेत ना.
हं.
आणि ते मी कसं बाट्याजवळ कापलाय ना, ते बाट्याजवळ का कापायचा तर त्याचे फोडं मोठी येतात.
हं. होय.
वा वा वा, आंबे छान आहेत. हे पण कापूया ना साईडचं, बरोबर.
हां, काप. बरोबर.
तर हा आंबा बघा व्यवस्थित कापलेला आहे ना, एकदम छान.
होय.
आपण आंबा बघूया कसा आहे आतमध्ये.
छानच असणार.
तुम्ही पण आमच्याकडे जर डबल येत आहे, तुम्ही पण आमच्याकडे असं येत आहे, तर तुम्ही जर एवढं आम्हाला म्हणजे सपोर्ट करू शकता तर आपण पण आपण तुमच्यासाठी काय ना काय करू असंच.
होय.
बापरे, हे तर आम्ही विकत घेऊन तुम्हाला असं देतोय. आमच्या झाडाचे आंबे असते तर तुम्ही विचार करू नका मग मी काय केलं असतं, मग तर सर्वांनाच वाटले असते मी, बरोबर ना.
हो. होय.
तरी पण अजून मुंबईला पाठवायचे राहिले आहेत, कारण वेगवेगळे वेगवेगळे काय ना काय मला असं वाटतं कुठे कुठे द्यावं. ठीक आहे, हे आंबे सर्व झाले. तर हे दोन प्लेट्स आता वरती जाऊ दे.
तर आता बघा, जर वार असेल ना तर फिश मार्केट पण अवेलेबल असतं. आणि आता पण मार मार्केट म्हणजे बुधवार, शुक्रवार, रविवार असेल ना तर मच्छीवाले पण भरपूर बसून राहतात बारा वाजेपर्यंत. पण सोमवार, मंगळवार आणि गुरुवार आणि असे डेज असतील ना तर ते बसत नाहीत. तर आपल्याला बघा फक्त आता पापलेट, छोटी कोलंबी आणि मोठी कोलंबी अवेलेबल झाली आहे. आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना थाली बनवून देणार. त्यांची पाच पापलेट थालीची ऑर्डर आहे. तर दोनमध्ये देण्यापेक्षा ना एक त्यांना व्यवस्थित सजवून देऊया, बरोबर ना?
हम्म.
एक तो आंबा, एक हा आंबा, बरोबर ना?
हम्म.
म्हणतील तरी की रत्नागिरीला आलेत आणि आंबे नाही खाल्ले असं व्हायचं मग, बरोबर.
होय.
आणि ह्यांनीच आमरसच्या मम्मी वीस बाटल्यांची ऑर्डर दिलेली आहे. पेमेंट त्यांनी यायच्या अगोदरच केलेलं आहे सर्व. हे बरोबर झाले ना साईडला सर्व?
हम्म. मध्ये ती फोड आणि बाटे ठेव.
मध्ये दोन बाटे त्यांची आणि ते फोडाशे मध्ये मध्ये ठेवूया,
हम्म.
बरोबर?
बरोबर.
येस. तर तुम्ही जर आमच्याकडे येताय तर ट्राय करू असे तुम्हाला आंबे द्यायला, आणि डबल येणार ना तर आम्ही देणारच, ठीक आहे.
आंबे असल्यावर. हम्म.
आंबे असणार. आणि हे आंबे ना आता तो घेऊन जाणार आहे, कारण त्यांनी आमच्याकडे आता एरियामध्ये आपल्या जवळ पडतो म्हणून त्यांनी आंबे ठेवलेत. जेवढे तुमच्या गेस्टला पाहिजे तेवढे घ्या, तेवढे तो घेऊन जाणार आता. तर गेस्टला तर नको होते आता, म्हणजे एक डझन आमच्यातले घेतले. हे सर्व आम्ही आमच्यातले घेतले. पहिले काल पाच खाल्ले होते, हे दोन सात सात आणि आपले राहिले किती, पाच राहिले आता आपल्याला ना, पाच मम्मी खाणार आता. हे देऊन येऊ का?
हम्म, देऊन ये.
त्यासोबतच त्यांना सात कोकम सरबत पण पाहिजे, कोकम ज्यूस. तिथे बघा आम्ही सर्वांना खायला काय आणलंय.
ढोकळा छान झालाय.
खा. तू नाश्ता काय केला पण?
ॲपल घालला.
तिथे बघा हे आंब्याची प्लेट आपली चालली वरती, आणि ते आपले सात ग्लास ज्यूस जाऊ दे. तिथे बघा सर्व आपल्या फिश थालीची तयारी चालू आहे. इकडे बघा ऑलमोस्ट आपल्या आज पाच थालीची ऑर्डर आहे. पाच थाली बघा, एक दोन तीन चार पाच, पाच पापलेट. आणि हे सर्व आपले रिपीट गेस्ट असल्यामुळे त्यांनी स्टार्टर आपल्याकडे एक मागितला होता, म्हणजे हे स्टार्टर त्यांनी पैशाने घेतलं आहे. म्हणून मी काय केलं, एक स्टार्टरवरती आपले रिपीट गेस्ट आहेत म्हणून त्यांना बाकी काय आपण देऊ नाही शकलो, तर त्यांना हा स्टार्टर माझ्यातर्फे. आणि बाकीचे तुम्हाला कोलंबी कुठे बनवलेली ही आहे का? हे बघा कोलंबीची ग्रेव्ही पण एकदम मस्त झालेली आहे. हे बघा एकदम छान कोलंबी, आणि कोलंबी पण भरपूर आहे बघा त्याच्यात, दिसली का? हे बघा, एका चमच्यात भरपूर कोलंबी येते बघा.
आणि त्याबरोबर काकी फिश करी कुठे आहे? कोलंबी, कोलंबीची करी त्या खाली ना.
तिथंच आहे खाली.
ओके. आणि इकडे आपण सोलकढी बनवलेली आहे बघा, भरपूर आहे सोलकढी, म्हणजे त्यांना व्यवस्थित पुरेल सर्व. तर अशी आपली फिश थाली आज आपण वाढून घेणार आहे. बघा काय ना काय काम असे पेंडिंग असतातच. काय काम आहे ते तुम्हाला आम्ही सांगू पण, पण असं दाखवतो रुटीनमध्ये बघा भरपूर असे मध्ये मध्ये आपल्याला कामं निघतात जे आपल्याला करायला पाहिजे, तर बाकीचे प्रोसेस एकदम व्यवस्थित आपले होतात. आत्ता जस्ट आपली पाच पापलेट थाली रेडी झाली, ते सर्व झाल्यावरती मग आपल्याला कुठे ना कुठे जायला पडतं. आणि मी जरा कार चालू करून का ठेवतो माहिती आहे का, कधी कधी बालू खाली असतो नाही, नाही तर कधी चालू चालू झाला तो येतो बाहेर.
नाही, कोण नाही. बुब्बू आली बाहेर.
बोले बाहेर अशीच पुढे होती ती.
<laughs> पुढे होती.
बघा कामं काय आपली थांबत नाही, पण एक आमची चुकी होते की कामाच्या मध्ये आम्ही जेवून घेत नाही. आता अडीचलाच आम्ही बाहेर पडलो जेवण वाढून, पण आम्ही जेवलो नाही कारण पटकन आम्हाला काम करायची गरज होती. तर थ्री फॉर्टी टू आता गाडी थांबवली आहे आणि पाठीच आपली लस्सी इकडे चांगली मिळते, तर काजल आता मँगो लस्सी आणायला गेली आहे. आता वाजले किती, थ्री फॉर्टी टू. वरचे आपले गे-, वरच्या गेस्टचं आपलं जेवण झालेलं आहे आणि आपले जे आंबे तुम्हाला दाखवले होते ना, ते आपल्या गेस्टनी पाच डझन घेतलेले आहेत. आणि गाडी सोडून आपण जाऊ शकत नाही, लगेच पाठीपुढे गाडी करायला लागते जर ट्रॅफिक वाढला बिडला तर. तशी मी साईडला दाबून ठेवलेली आहे. हॅलो,
अरे तुम्ही येताय ना आता?
हो आलो आलो, ऑन the way.
काय आलं?
मम्मीचा फोन आलेला, ते आंबेवाले आले होते ना, आंबे कोणाला किती द्यायचे. काजलला एक बोललेलो पण काजल दोन घेऊन आली आहे बघा मँगो लस्सी.
मी पण घेतली हाफ.
ही आपल्याला कितीला पडते इकडे?
एकशे दहाला दोन्ही.
एकशे दहा रुपयाला बघा मँगो लस्सी, पण सुंदर आहे.
हम्म.
हम्म. हीच गेल्या वर्षी आम्ही हीच खाल्लेली, तेव्हा वीस रुपये कमी होते, आता वीस रुपये वाढले कारण महागाईच वाढली आहे ना सर्व.
आता गरमी आहे ना म्हणून.
हां, आम्ही लस्सी खायला का घेतली माहिती आहे का? कारण आता आमच्या रस्त्यावरती डीमार्ट पडणार आहे, तर आम्ही आता डीमार्ट करूनच जाणार घरी, मग परत पाठीपुढे यायला नको आपल्याला म्हणून. तिथे बघा अजून माझी लस्सी संपलेली नाही आणि ॲज एक्सपेक्टेड पार्किंग फुल. पकड पकड पकड. तिथे बघा समोरून काजल आली बघा, ती आता भाजी घ्यायला गेली होती. आणि त्यासोबतच आमची डीमार्टची सर्व शॉपिंग झालेली आहे बघा. इथे सर्वच पाठी ठेवलेलं आहे. हे टोस्ट कोणाला घेतले काजल?
हा, आपल्या अं, हे बायकांना खायला.
टोस्ट कोणाला घेतलेस? हम्म.
आणि आपल्याकडे पाहुणे पण येणार आहे. कोण ते लवकर दिसेल तुम्हाला.
हां ते दाखव कोण. जे पाहुणे व्हिडिओमध्ये तर ते व्हिडिओमध्ये दाखवणार, जे पाहुणे व्हिडिओमध्ये नाही आवडत त्यांना त्यांना नाही दाखवणार. आपली चिकन चार चिकन थाली एक फिश थाली आहे, म्हणजे चार चिकन थाली आहे सॉरी. तर चिकन थाली घ्यायची आपल्याला, चिकन घ्यायचं आणि काय घ्यायचं?
चिकन आणि दळून टाकायचं गहूच.
जे पाटी गहू दिसतात इथे, जे पाटी गहू दिसतात ते आपल्याला गहू दळायला टाकायचे आहेत.
बंद आपण.
आपलं चिकनचं दुकान बंद आहे, आता पुढे जायला लागेल. बघा वारावर असतं सर्व,
<laughs> असो.
खायच्या वारी सर्व चालू असतं. आणि असं ऑफ डेला असेल तर बघा अशी धडपड असते, म्हणजे एक दुकान बंद तर दुसरा, पण जर हा पण दुकान बंद तर मग आम्हाला परत लांब जावं लागेल. पण आम्ही चिकन थाली अवेलेबल करणारच, कारण छोटे मोठे दुकान असतात ना चालू नसतात, पण एकदम मोठे मोठे जे सिटीला दुकान असतात ना ते चालू असतात.
असेल हा दुकान असेल.
इकडे दळण पण जायचं ना आपल्याला,
आज सोमवार ना? होय. काय येते बघ.
हा पण दुकान बंद आहे.
कोणता?
दळ दळण पण बंद आहे, चिकन पण बंद आहे.
अरे
वा रे वा.
चारच वाजलेत ना, म्हणून तर संध्याकाळी उघ नाही, आज सोमवार ना म्हणून बंद आहे.
हो, मग चिकन कुठून आणून द्यायचं यांना?
कुठून नाही असेल आपलावाला.
काजल आलो वरती जाऊ ना. बघा गाडी आतमध्ये लावली, शॉपिंग केली आहे. आणि आपले गेस्ट जरा वरती वरती नाही आहेत, ते फिरायला गेलेत आपले गेस्ट. आणि वरती तुम्ही हे बघा सर्व आता आपल्याला चेअरबीर आता त्यांना मी यायच्या अगोदर त्यांना व्यवस्थित लावून देईल, म्हणजे त्यांनाही चांगलं वाटेल. आणि जर तुम्ही इथे आलात की तुम्ही असं च्या कॅरम पण खेळू शकता. बघा सर्व आता मी व्य-, व्यवस्थित त्यांना लावून देतो. तर तुम्ही ते बघू शकता, मी त्यांना ट्रायंगल अरेंजमेंट करून दिली आहे. इथे तीन अशा खुर्च्या लावल्या आहेत सरळ, आणि ही अरेंजमेंट तुम्ही अशी बघू शकता. बघा छान आहे ना. आणि त्यासोबतच म्हणजे सर्व त्यांचा ग्रुप तीन चार पाच छे सात आठ ते सर्वजण सात जण असे बसू शकतात. त्यासोबतच आपले मॅचिंग कलरचे खुर्च्या मी कॅरमला दिलेल्या आहेत. बाकी सर्व बघा व्यवस्थित एकदम. आणि आपल्या आराम खुर्च्या दोन इकडे असतातच. त्यासोबतच आपण जे एक्स्ट्रा टेबल्स मागवले होते ना, ते टेबल्स वरती खाली करायला लागायचं, ते एक्स्ट्रा टेबल नंबर वन आपला इकडे आहे, टेबल नंबर टू आपला एक्स्ट्रा इकडे आहे, चेअर आहे इकडे, आणि टेबल नंबर थ्री एक्स्ट्रा तिकडे आहे आपलं बघा. आणि बाकी फॅनची पण अरेंजमेंट व्यवस्थित केली आहे की सर्व हवा इकडेच लागावी त्यांना.
आता गाडी धुतल्यानंतर या साईडने गाडी बघा आणि तुम्हाला त्या साईडहून गाडी दाखवतो बघा. फरक बघा, इथे बघा आणि इथे बघा किती डल वाटते ती गाडी. चला आता डिनरसाठी इकडे बघा आपलं चिकन फ्राय होतोय आणि या चिकनचे पीसेस बघा सर्व मस्त रेड रेड झालेले आहेत. हे आपलं चिकन फ्राय इथे होते. त्यासोबतच इथे आपली चिकन ग्रेव्ही बघायला तुम्ही तर तुमच्या तोंडालाच पाणी सुटेल. इकडे बघा, वा वा वा, हे बघा कशी वाटते, एकदम छान. कलेजी पीसेस वरती आली बघा. ते हे सर्व आपलं चिकन बनलेलं आहे व्यवस्थित एकदम छान आणि मस्त. आणि ग्रेव्ही पण आम्ही बघा आता वाढवलेली आहे, कारण सर्वांना ग्रेव्ही जास्त आवडते ना, ते ग्रेव्हीच आम्ही बनवलेली आहे. इकडे आपले चिकन आणि त्यासोबतच इथे त्यांना वरण भात पाहिजे म्हणून वरण बनते आणि इकडे आता वडे तळतात आहेत.
वडे. हो.
आणि जसे क्रिकेटमध्ये प्लेअर रिझर्व ठेवलेले असतात, जर प्लेअर संपले म्हणजे प्लेअर नाही तर दुसऱ्या प्लेअरला कसे आपण बोलवतो, तसं आमच्याकडे स्टाफ कमी झाले तर आम्ही रिझर्वेशनला फु आणलेला आहे पुढे, मम्मीला बसवलेला थापायला, कारण चिकन वडे आम्ही कधी का चिकन भाकरी घ्या म्हणतो, ते तीनशे पन्नासशे नको पण तीनशे दहाची थाली जाऊ दे. त्याचा एक रिझन काय माहिती आहे काय, वडे करायला माणसं लागतात, थापायला लागतात, मग तळायला लागतात आणि त्याला भरपूर टाइम कन्झ्युमिंग असतो. पण चिकनची मजा वड्या चिकनची मजा वड्यासोबत जास्त येते. ठीक आहे, तर मम्मीला इकडे आता मम्मी गोल गोले करून देते आणि वहिनीकडे बघा थापतात आहेत आणि तेच वडे आता वरती जातील आणि काजल इकडे फ्राय करते. आणि इथे मी टेबल घेऊन रेडी आहे. आता तुम्हाला दाखवतो मी फटाफट पूर्ण आपले चार चिकन थाली रेडी करून. तिकडे बघा आपली चार चिकन थाली पूर्ण रेडी आहे, ज्यामध्ये आप-, आज आपण कढी न देता, कारण त्यांना कढी नको तर वरण भात, चिकन ग्रेव्ही, त्या थोडी पण बघा एकदम व्यवस्थित सर्व भरून दिलेले आहेत. आणि त्यासोबत चिकन फ्राय, कोंबडी वडे, सोलकढी, सॅलड. तर आज आपले चार चिकन थाली रेडी आहेत बघा. आता हे वरती एक एक करून जातील. आता इकडे बघा आपली चिकन थाली झालेली आहे बाहेर आहे बघा चिकन थाली. या तुम्ही पण खायला होमस्टेमध्ये.
कप आणले.
संध्याकाळी नाही, आत्ताच जस्ट म्हणजे चहा पियाला वाटतं ना कोणाकोणाला, तर चहाचे कप सर्व राहिले होते ते.
हा. हा.
तिसरी प्लेट चालली आपली. स्टाफ कमी असले तरी चालेल, पण मी कालच्या व्हिडिओमध्ये बोललेलो ना, मी फेऱ्या मारू शकतो.
होय.
तीन थाले गेले, चौथी आता. थांबा. तिथे बघा ग्लासेस चालले आहेत आणि पाण्याचे बॉटल्स का कालच्या आपल्या गेस्टने दिले होते ना,
हम्म. गेशनी पिशवी दिलेली बॅग.
हां ती पिशवी.
हम्म.